राळेगाव मल्टीस्किल ट्रेनिंग सेंटरमध्ये वृक्षारोपण व प्रेरणादायी संवादाचा उत्साह. नमस्कार, मी जयश्री सोनवणे, blue storm T V न्यूजमध्ये आपले सर्वांचे स्वागत आहे आणि ही बातमी आहे यवतमाळ जिल्हा प्रतिनिधी रामभाऊ भोयर यांच्याकडून. राळेगाव येथे प्रथम मल्टीस्किल ट्रेनिंग सेंटरमध्ये एक प्रेरणादायी व हरित उपक्रम राबविण्यात आला आहे. या कार्यक्रमात युवक बिरादरी संस्थेतर्फे मिळालेल्या पंचावन्न विविध प्रजातींच्या झाडांचे वृक्षारोपण उपविभागीय अधिकारी एस डी एम श्री सुधीर पाटील यांच्या हस्ते करण्यात आले. या प्रसंगी प्रथम मल्टीस्किल ट्रेनिंग सेंटरचे क्लस्टर हेड श्री आशिष इंगळे यांनी युवक बिरादरीचे श्री चेतन राठोड उपस्थित होते. वृक्षारोपणानंतर श्री सुधीर पाटील यांनी केंद्रातील ऑटोमोटिव्ह आणि हॉटेल मॅनेजमेंट विभागातील विद्यार्थ्यांशी संवाद साधत प्रेरणादायी मार्गदर्शन दिले. त्यांनी विद्यार्थ्यांना यशस्वी करिअरसाठी आत्मविश्वास, प्रामाणिकपणा आणि सातत्याचे महत्त्व पटवून दिले. तसेच त्यांनी प्रथम संस्थेच्या सामाजिक व शैक्षणिक कार्याचे कौतुक करत त्यांच्या पुढील वाटचालीसाठी उपक्रमासाठी मनःपूर्वक शुभेच्छा दिल्या. या कार्यक्रमास प्रथम मल्टीस्किल ट्रेनिंग सेंटर राळेगाव येथील संपूर्ण स्टाफ उपस्थित होता. कार्यक्रमाच्या माध्यमातून पर्यावरण संवर्धनाचे महत्त्व अधोरेखित करण्यात आले, तसेच विद्यार्थ्यांना हरित विचार आणि उज्ज्वल भविष्यासाठी प्रेरणा मिळाली. पंचावन्न वृक्षाची लागवड, प्रेरणादायी संवाद आणि उज्ज्वल भविष्यासाठी प्रथमचे हरित पाऊल. अशाच काही नवीन बातम्यांच्या अपडेट्ससाठी आपण पाहत रहा blue storm T V news.